Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून ईद ए मिलाद पण लवकरच असणार आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यात उत्सव कालावधी शांतता आणि सुव्यवस्थेच्या वातावरणात साजरा होण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद संबंधाने सर्व उपाययोजना आणि तयारी पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार श्री गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद संबंधाने अकोला शहर विभागाची शांतता समिती सदस्यांची बैठक बुधवारी पार पडली. अकोला शहर विभागाची पोलीस लॉन राणी महल येथे पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शांतता समिती सदस्य, गणपती मंडळ अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. गणेशोत्सवादरम्यान महत्वाचे गणेश मंडळे, लोकेशन्स तसेच भव्य मिरवणुकीत सामील होण्यासाठी जाणारी मंडळे यांचा मुख्य रस्त्यापर्यंतचा मार्ग मिश्र वस्तीतून जात असेल तर संपूर्ण परिसराची तसेच मुख्य मिरवणूक मार्ग आणि विसर्जन घाट परिसराचे संपूर्ण ड्रोन स्कॅनिंग पोलीस विभाग करणार आहे, ज्यामुळे लोकांच्या घरावर काय साहित्य ठेवले यावर पोलिसांची बारीक नजर असेल. त्यासाठी अकोला पोलीस दलातर्फे पूर्ण तयारी झाली असून तगडा बंदोबस्त लावण्यात आलाय. सण उत्सव काळात कायदा भंग केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असं ठामपणे आपलं मत मांडलं. सोशल मीडियावर वॉच तसेच सोशल मीडियावर विशेष वॉच असणार आहे. कोणतीही आक्षेपार्ह माहिती ग्रुपवर टाकू नये किंवा अफवा पसरवणारे संदेश टाकू नये. असं आढळून आल्यास संबंधित ग्रुप ॲडमिन यांना जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा दिलाय. पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पोलीस निरीक्षक मनोज केदारे, ठाणेदार खदान यांनी केलं. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी मनोगतात मंडळांना पारंपरिक वाद्यांचा वापर करून आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवावे, तसेच मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद उत्सवाच्या संबंधाने माहिती दिली. जातीय सलोख्याने सर्व सण उत्सव साजरे करावे, असं आवाहन केलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.